नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शिक्षणाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लातूरच्या शिक्षण क्षेत्रातील एक नामांकित असलेली शिक्षण संस्था म्हणजे शिवछत्रपती शिक्षण संस्था. या शिक्षण संस्थेचा वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. गेल्या काही वर्षांपासून या संस्थेमध्ये बेबनाव निर्माण झाला आहे. या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर गोपाळराव पाटील यांनी आज राजर्षी शाहू महाविद्यालयामध्ये प्रवेश केला असता त्यांना गेट बंद करण्यात आलं आणि आतमध्ये येऊ देण्यास मज्जाव करण्यात आला. या संदर्भातली एक विशेष बातमी आपण पाहूयात. लातूरच्या नामांकित शिवछत्रपती शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर गोपाळराव पाटील बेदखल. अध्यक्षांना शाहू महाविद्यालयामध्ये येण्यास केला मज्जाव. गेटवरच पत्रकार परिषद घेऊन पुराव्यासह केले सचिव व उपाध्यक्षांवर भ्रष्टाचाराचे आरोप. महाराष्ट्रातील शिक्षण क्षेत्रामध्ये लातूर पॅटर्न निर्माण करणाऱ्या अत्यंत नामांकित असलेल्या लातूर येथील शिवछत्रपती शिक्षण संस्थेत गेल्या 7 वर्षापासून बेबनाव सुरू आहे. या शिक्षण संस्थेच्या कार्यकारिणीतील वाद पुन्हा चव्हाट्यावर आला असून संस्थेचे अध्यक्ष माजी खासदार डॉक्टर गोपाळराव पाटील यांच्याकडील सर्व अधिकार काढून घेऊन उपाध्यक्ष डॉक्टर पंढरीनाथ देशमुख यांच्याकडे देण्यात आलेले आहेत. संस्थेत झालेल्या भ्रष्टाचाराची माहिती पत्रकारांना देण्यासाठी बेदखल करण्यात आलेले अध्यक्ष डॉक्टर गोपाळराव पाटील यांनी आज 25 ऑगस्ट रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या दरम्यान राजर्षी शाहू कॉलेजच्या सभागृहामध्ये पत्रकार परिषद आयोजित केली होती. मात्र प्राचार्याच्या आदेशाने कॉलेजचे मुख्य गेट बंद करून संस्था अध्यक्ष डॉक्टर गोपाळराव पाटील यांना संस्थेत येण्यास मज्जाव करण्यात आला. तिथे संस्थेचे सचिव अनिरुद्ध जाधव यांनी येऊन आज संस्थेची सर्वसाधारण सभा असल्याने सभागृह रिकामे नाही, पत्रकारांनीही आमची बाजू ऐकून घ्यावी असा आग्रह केला. यावेळी काही काळ गोंधळ निर्माण झाला होता. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता. आपलीही बाजू आपल्या दालनामध्ये येऊन ऐकून घेऊ असे पत्रकारांनी सांगितल्याने संस्थेचे सचिव अनिरुद्ध जाधव संस्थेत निघून गेले. त्यानंतर डॉक्टर गोपाळराव पाटील व 3 सदस्यांनी गेटवरच पत्रकार परिषद घेऊन संस्थेच्या समांतर कार्यकारिणीने सुमारे 30 ते 35 कोटींचा भ्रष्टाचार केला असल्याचे पुराव्यासह खळबळजनक आरोप डॉक्टर गोपाळराव पाटील यांनी केले आहेत. प्रामुख्याने रेडी रेकनरच्या 202 पट वाढीव दराने संस्थेसाठी 4 एकर जमीन खरेदी प्रकरणामध्ये भ्रष्टाचार करण्यात आला आहे. याशिवाय छत्रपती संभाजीनगर येथे 10 कोटींची जागा घेऊन त्यांच्या स्वच्छतेसाठी 12 कोटी खर्च दाखवून मोठा भ्रष्टाचार केला आहे. तसेच यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ केंद्रांतर्गत 4 कर्मचाऱ्यांच्या नावे चेक काढून 20 लाखांचा भ्रष्टाचार केला आहे.
याशिवाय संस्थेच्या यशवंत विद्यालयामध्ये लॅब असिस्टंट पदभरतीमध्ये घोटाळा केला आहे. अशी अनेक प्रकरणे धर्मादाय आयुक्त यांच्याकडे पुराव्यासह सादर केलेली आहेत, असे डॉक्टर गोपाळराव पाटील यांनी यावेळी सांगितले. या पत्रकार परिषदेला संस्थेचे सदस्य रावसाहेब कावळे, श्रीमती विजया भूदेव पाटील, शिवाजीराव पाटील, गीतांजली पाटील, शिवाजीराव भोसले, प्रिया पाटील, सुरेश कावळे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
सन 2017 सालापर्यंत जे सचिव होते मागचे, तोपर्यंत सर्व कार्य सुरळीत होते. कुठेही काही घोटाळा किंवा काहीच झालेला नव्हता. पण सन 2017 साली सचिव बदलले आणि त्याने माझ्या विश्वासघात करायला सुरुवात केली. या गैरव्यवहाराची जाणीव झाली तेव्हा पुण्याचे CA Shri Shirish Kulkarni यांच्याकडून मी सर्व आर्थिक व्यवहाराचे ऑडिट करून घेतले. त्यात पुराव्यासहित सर्व आर्थिक गैरव्यवहाराची नोंद आहे. हे सर्व मी सचिवांना कार्यकारिणीच्या समोर बैठकीत मांडले व संबंधितांनी राजीनामे द्यावेत अशी मागणी मी केली. ती सर्वांनी फेटाळून लावली. आर्थिक गैरव्यवहार सुरूच ठेवले. वरील ऑडिटच्या आधारे संस्थेच्या सदस्या श्रीमती विजयाताई भूदेव पाटील यांनी धर्मादाय कार्यालयात सप्टेंबर ऑक्टोबर 2023 मध्ये कार्यकारिणीच्या विरुद्ध केस दाखल केली आणि यशवंत विद्यालयाच्या लॅब असिस्टंट पदावर बनावट जाहिरात व ठरावाच्या आधारे नेमणूक केल्याप्रकरणी फौजदारी गुन्हा दाखल केला आहे त्याने. त्यामुळे आर्थिक गैरव्यवहाराच्या सर्व प्रकरणे आता न्यायप्रविष्ट आहेत.